या जगामध्ये सगळ्यात सामर्थ्यशाली जर काही असेल तर ते आहे तुमचं मन. मनासारखं दुसरं सामर्थ्यशाली काहीच नाही. या जगात तुमच्यावर दुसरा कुणीही बंधनं घालू शकत नाही. या जगात दुसरा कुणीही तुमच्यावर मर्यादा घालू शकत नाही. या जगात तुमचा पराभव दुसरा कुणीही करू शकत नाही. या जगात तुमच्यावर मर्यादा फक्त तुम्ही घालू शकता, बंधनं फक्त तुम्ही घालू शकता आणि तुमच्या आयुष्यातला विजय फक्त तुम्हीच तुम्हाला मिळवून देऊ शकता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपणच आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहोत, ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट महत्वाची आहे, खरं तर रण कुठलंही असो ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा मन जिंकणं फार महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, वर्धमान महावीरांनी उभ्या आयुष्यात एकही लढाई केली नाही तरी आम्ही त्यांना महावीर म्हणतो, कारण जो रण जिंकतो तो वीर आणि जो मन जिंकतो तो महावीर. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं पहिलं जर आमच्या उद्याच्या पिढीच्या मनात काय संस्कार रुजवायचा असेल तर पहिला संस्कार आहे की तुझ्यात ते सामर्थ्य आहेच, विषयच नाही. मी वारंवार सांगतो, या जगात कुठलीही गोष्ट एकदा नव्हे दोनदा तयार होते. माझ्या पुढचा हा माईक एकदा नाही दोनदा तयार झालाय. पहिल्यांदा बनवणाराच्या मनात आणि नंतर प्रत्यक्षात. तुम्हाला काय व्हायचं आहे? डॉक्टर व्हायचं आहे, आधी तुम्हाला मनात व्हावं लागेल तर ते प्रत्यक्षात येईल. तुम्हाला काय व्हायचं आहे? इंजिनियर, आधी मनात व्हावं लागेल मग प्रत्यक्षात. तुम्हाला शास्त्रज्ञ व्हायचं आहे, आधी मनात व्हावं लागेल मग प्रत्यक्षात. कुठलीही गोष्ट प्रत्यक्षात आणायची असेल तर पहिल्यांदा ती मनात आणावीच लागेल, मनात घडवावीच लागेल. हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. या जगात तुमच्या मनाच्या विरोधात कुठलीही गोष्ट घडत नाही हे पहिलं लक्षात ठेवा. तुम्हाला दुःख वाट्याला येत आहे, तुमचं मन त्याला कारण आहे. तुमच्या वाट्याला यश येत आहे, त्याचं कारण सुद्धा फक्त तुम्ही आहात. या जगात दुसरा कुणीही तुमच्या परिस्थितीचं कारण ठरवू शकत नाही, हे पहिलं लक्षात ठेवायला हवं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जसा विचार करता तसंच घडतं, हे पहिलं लक्षात असू द्या. तुम्ही विचार केला हो मी डॉक्टर होणार, तुम्ही होणार. हो मी इंजिनियर होणार, होणार, हो होणार. तुम्हाला जे व्हायचं आहे त्याचा सातत्यानं तुमच्या मनातला विचार तुम्हाला ती कृती प्रत्यक्षात आणायला भाग पाडतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुम्ही सकारात्मक विचार करत असाल सकारात्मक घडेल, तुम्ही नकारात्मक विचार करत असाल नकारात्मक घडेल. हे पहिलं लक्षात ठेवा. तुम्ही काय घडायचं आहे हे जग नव्हे तुम्ही ठरवत असता, हे पहिलं लक्षात असू द्या. एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली.
आता मृत्यूदंड द्यायचा म्हणजे त्याला फासावर चढवायचं. पण काही शास्त्रज्ञांना प्रयोग करायचे होते. त्यांनी न्यायमूर्तींना विनंती केली की या कैद्याला फासावर चढवून मृत्यूदंड देण्यापेक्षा याला विषारी सर्पाचा दंश देऊन मृत्यूदंड देऊया. न्यायमूर्तींना त्याला मारायचंच आहे, मृत्यूच द्यायचा आहे, तो कसा का देईना? न्यायमूर्तींनी होकार भरला. त्याच दिवशी त्या कैद्याला शास्त्रज्ञांनी सांगितलं, परवा दिवशी सकाळी 11 वाजता तुला विषारी सर्पाचा दंश देऊन मृत्यूदंड दिला जाईल. त्या क्षणापासून त्या कैद्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आपल्याला विषारी सर्पाचा दंश होईल आणि आपण मरून जाऊ. मृत्यूदंडाचा दिवस आणि वेळ जवळ आली. 10:45 वाजता ते शास्त्रज्ञ त्या कैद्याजवळ आले. त्याला सांगितलं, आता काही क्षणात तुला विषारी सर्पाचा दंश होईल आणि तू मरशील. त्या कैद्याचे डोळे बांधले आणि प्रत्यक्षात विषारी सर्पाचा दंश करायच्या ऐवजी शास्त्रज्ञांनी 2 टाचण्या घेतल्या आणि त्याला टोचल्या. त्याला वाटलं आपल्याला विषारी सर्पाचा दंश झाला. पुढच्या अर्ध्या तासात त्याच्या तोंडातून फेस आला आणि पुढच्या तासाभरात शरीर काळं निळं होऊन तो मरण पावला. प्रत्यक्षात विषारी सर्पाचा दंश झाला का? नाही. पण 2 दिवस त्याच्या मनात सतत विचार होता, आपल्याला विषारी सर्पाचा दंश होणार आणि आपण मरणार. तुमच्या मना इतकं दुसरं सामर्थ्यशाली काहीही नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. त्यामुळे जे करायचंय मनानेच करायचंय, हा पहिला विषय. तुम्ही मन जिंकलं, तुम्ही रण जिंकलं, हे पहिलं लक्षात असू द्या. जी माणसं मन ती रण जिंकतात असतो, कुणी कुणी असू द्या. या जगातला प्रत्येक मोठा माणूस ज्याचं स्वतःच्या मनावर विलक्षण नियंत्रण होतं, विलक्षण. आमची आताची अडचण अशी झाली आहे की आम्ही अभ्यासाचं नियोजन कसं करावं ते शिकवतो, आर्थिक नियोजन कसं करावं ते शिकवतो, पण स्वतःच्या मनात उमटणाऱ्या भावनांचं नियोजन कसं करावं दुर्दैवानं ते मात्र कुठल्याच अभ्यासक्रमात शिकवलं जात नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. आता जर विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवायचं असेल तर पहिली आमची प्राथमिकता आहे त्याच्या मनात उमटणाऱ्या भावनांचं नियंत्रण, त्याचं नियोजन करणं, हे त्याला शिकवणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना हा अलौकिक गुण दिला होता. अलौकिक, स्वतःच्या भावनांवर विलक्षण पराकोटीचं नियंत्रण. नाहीतर बघा ना, अफजल खानाच्या भेटीला गेलेत महाराज, गेले कुशीत, आणि त्याच वेळी अफजल खानानं कट्यार महाराजांच्या मस्तकावर फिरवली. वार झालाच होता, क्षणभर महाराज गोंधळले असते, क्षणभर विचलित झाले असते तर खेळ संपला असता. पण त्या ऐन क्षणी महाराज इतके स्थिर राहिले आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी वाघनख काढली आणि खानाचा कोतळा बाहेर काढला. ऐन क्षणी मन विचलित होऊ न देणं म्हणजे स्वतःच्या भावनांवर विलक्षण नियंत्रण असणं. आमच्या मुलांना आम्ही त्या पद्धतीनं घडवायला हवं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. विचलित नाही व्हायचं. बुद्धिमान आहेत मुलं, प्रचंड बुद्धिमान आहेत.
पण ऐन परीक्षेच्या काळात विचलित होतात, गोंधळतात, घाबरतात, ताणतणावाने ग्रस्त होतात आणि क्षमता बुद्धिमत्ता असूनही अपयशी ठरतात. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. त्यामुळे मी वारंवार सांगतो, पालकांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोरांनी थोर व्हावं यासाठी पालकांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. कधीतरी आपल्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्याशी मित्रासारखं वागा, मित्रासारखं बोला. अपेक्षांचं ओझं जर त्याच्या डोक्यावर सतत ठेवत गेलात तर त्या ओझ्यात तो दबून जाईल, झुकून जाईल आणि क्षमता असताना सुद्धा खचून जाईल. ही पहिली गोष्ट लक्षात असू द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, स्वातंत्र्यातच कर्तृत्व फुलतं, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्याला जबाबदारीच्या अपेक्षांच्या ओझ्यात पारतंत्र्याखाली दाबूच नका. हे माझं वैयक्तिक सगळ्यात महत्वाचं, कारण मी अनुभव घेतलाय. बघा, एखादा कुणाचा तरी खून करून मोकळा होतो, न्यायमूर्ती त्याला विचारतात, काय रे कस काय? भावनेच्या भरात झालं. एखादा आत्महत्येसारखं पाऊल उचलतो, मरता मरता वाचतो, कुणी तर नंतर विचारतात काय वेडेपणा, भावनेच्या भरात झालं. हा भावनेचा बहर आहे ना, तो नियंत्रित करता आला पाहिजे. मग त्याच्या आयुष्यात कुठलीही चुकीची गोष्ट घडणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आणि मी वारंवार सांगतो, महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या जेवढ्या आत्महत्या होत आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा आत्महत्या होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यात महत्वाची, माणूस असं पाऊल कधी उचलतो? त्याला अभ्यास झाला नाही, ताण आलाय, मार्क पडले नाहीत, मोठा माणूस, पैसे नाहीत, कर्ज झालंय म्हणून आत्महत्या करत नाही. आपलं दुःख समजून घेणार या जगात आता कुणी उरलं नाही याची खात्री ज्यावेळी त्याला पटते त्यावेळी तो आत्मघातासारखं पाऊल उचलतो. हे पहिलं लक्षात असू द्या. त्यामुळे माझी विनंती आहे, प्रत्येक पालकाने आपल्या मुलांचं मित्र झालंच पाहिजे. त्याच्या भावनांना बाहेर पडण्यासाठी, समजावून घेण्यासाठी मोकळी वाट दिलीच पाहिजे. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गरज आहे. सगळ्यात त्याचं मन घडवणं हे अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात गरजेची गोष्ट मन, मन, मन. ते घडतं कशाने? ते संस्काराने घडतं, ते विचाराने घडतं, विचारातून निर्माण झालेल्या आचाराने घडतं, आचारातून तयार झालेल्या सवयीनं बनतं, सवयीतून निर्माण झालेल्या चारित्र्यानं आणि चारित्र्यातून निर्माण झालेल्या चरित्र्यानं त्याचं आयुष्य बनतं. ही पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवा. संस्कार ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे, अत्यंत. ज्याला लहानपणी संस्कार झालाय तो मेला तरी त्याच्या मनातला तो संस्कार पुसू शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तो होणं अत्यंत अत्यंत आणि अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्याला पहिल्यांदा त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा. अडचण सध्या महत्वाची काय आहे की आमच्या मुलांना त्याच्या आयुष्याचं महत्वच माहित नाही. हा सगळ्यात मोठा शोकांतिकेचा भाग आहे.